<clears throat> मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान जे येणाऱ्या सतरा सप्टेंबरपासून त्याचे जे शुभारंभ होणार आहे त्याच्या जिल्हास्तरीय कार्य कार्यशाळेच्या निमित्ताने आज आपण सकाळपासून आत्तापर्यंत इथे उपस्थित आहात. या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान या अभियानाचं उद्दिष्ट, ह्याच्या मागची पार्श्वभूमी माझ्या अगोदरच्या सगळ्याच मान्यवरांनी अतिशय विस्तृत पद्धतीने तुम्हाला सांगितली असेल. नेमकं ह्या अभियानाची सुरुवात महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी का केली आणि आपण प्रत्येकाला आज ज्या पद्धतीने खेबुडकरजीने आपण विचार मांडत असताना नेमकं ह्या पूर्ण अभियानामध्ये जे विविध पारितोषिक जाहीर केलेले आहेत, जे विविध आपल्याला प्रोत्साहन देण्यासाठी कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, या सगळ्या बाबतीमध्ये आपल्याला माहिती दिलेली आहे. मी फार बारकाईने ह्या सगळ्या बाबतीची माहिती वाचली आणि मंत्रिमंडळामध्ये पण आम्हाला मंत्री म्हणून या सगळ्या बाबतीची माहिती दिली गेली. सर्वप्रथम तर ह्या कार्यक्रमाचं आपण कौतुक करायला हवं की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी फार विचारपूर्वक या महाराष्ट्र राज्याच्या ग्रामीण भागाचा विकास, या ग्रा ग्रामीण भागाचा भागामध्ये समृद्ध आणि आर्थिक समृद्धी पोचवण्यासाठी आपण सगळ्या जणांना ह्या अभियानाच्या माध्यमातून प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे प्रशासन कसं असावं, लोकभिमुख कसं असावं, ग्रामसभेमध्ये काय करावं, असंख्य ह्या सगळे टप्पे तुम्हाला नेमून दिलेले आहेत. म्हणून आपल्याला प्रत्येकाला ह्या एक सभेतून जात असताना आपण परत गेल्यावर आपल्या आपल्या ग्रामपंचायतीवर किंवा ग्रामपंचायतीच्या त्या खुर्चीवर बसल्यानंतर आपला दृष्टिकोन काय असला पाहिजे, आपला कारभार कसा असला पाहिजे, या सगळ्या बाबतीमध्ये आपल्याला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुळामध्ये आपण सगळेजण या जे ह्या सभागृहामध्ये उपस्थित आहेत मग ते ग्रामसेवक असो, सरपंच असो, शिक्षक असो, पत्रकार असो, लोकप्रतिनिधी असो, <coughs> सगळेजण आपण ह्या राज्याच्या जनतेचे सेवक आहोत. राज्याच्या जनतेच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणणं, सुख समृद्धी आणणं, आपल्याला ज्या पण पदावर बसवलेलं आहे त्या पदाच्या माध्यमातून लोकांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणणं, त्यांच्या भविष्याला आकार देणं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडून त्या खुर्चीवर बसल्यावर आपल्याकडून अपेक्षित असतात. आपण जेव्हा त्या पदासाठी प्रयत्न करतो किंवा निवडणुका लढवतो, आपली इच्छा असते की नाही मी ग्रामसेवक बनली पाहिजे, मी सरपंच बनलो पाहिजे. आणि ती जी इच्छा जी आपल्या मनामध्ये असते, जे स्वप्न जे आपल्या मनामध्ये असतं, हे पुरं करण्यासाठी जो काय प्रवास आपल्याला करायला लागतो तो आपण आपल्या आपल्या पद्धतीने पूर्ण करतो आणि त्या खुर्चीवर बसतो. पण त्या खुर्चीवर बसल्यानंतर जो कारभार आपल्याकडून अपेक्षित असतो, आपण एक लक्षात असलं पाहिजे की जेव्हा आपण त्या पूर्ण प्रवासामध्ये आपण त्या प्रत्येक क्षणाक्षणाला आठवण ठेवून आपण खरं म्हटलं तर कारभार करायला पाहिजे, परत परत आठवण करून द्यायला पाहिजे की मी ज्या खुर्चीसाठी आतापर्यंत प्रयत्न करत होतो त्या खुर्चीवर बसण्यासाठी, त्या खुर्चीवर बसल्यावर मी नेमकं कसा वागीन, काय काम करीन, कसं लोकांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणीन, ह्या सगळ्या गोष्टी आपण विचार करत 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 तिथपर्यंत पोचतो. मग जेव्हा मी हे अभियान खरं म्हटलं तर आपण मी माहिती घेतली आणि तुम्ही जेव्हा स्क्रीनवर पण मला दाखवतो दाखवत होतात, मी हळूच आमच्या प्रभाकरजींना सांगितलं, पण प्रभाकरजी ह्या सगळ्या गोष्टी ज्या अपेक्षित ज्या आहेत, पारदर्शक प्रशासन, लोकभिमुख काम, लोकांची सेवा, ह्याच्यासाठी आपल्याला प्रोत्साहन देण्याची काय गरज, ह्याच्यासाठी आपल्याला इन्सेंटिव्ह द्यायची काय गरज, पारितोषिक द्यायची काय गरज? कारण का आपण जेव्हा ग्रामसेवक बनायचं ठरवलं, आपण जेव्हा सरपंच बनायचं ठरवलं, आपण जेव्हा उपसरपंच बनायचं ठरवलं, तेव्हा मुळामध्येच आपल्या मनामध्ये ती भावना असेल असे अपेक्षा मी व्यक्त करीन की मला ह्या गावाचा विकास करायचा आहे, मला या भागाचा विकास करायचा आहे, मला त्या पदाच्या माध्यमातून मला मी ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राहते त्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासामध्ये मला माझ्या माध्यमातून योगदान द्यायचं आहे, ही जबाबदारी पूर्ण करण्यासाठी मला ते पद मिळायला पाहिजे, ही भावना तुमच्या प्रत्येकामध्ये आहे म्हणून तुम्ही त्या त्या पदावर बसलेला आहात. मग त्यासाठी प्रोत्साहन देणं, त्यासाठी पारितोषिक देणं, यासाठी खरंच मुख्यमंत्री साहेबांचं अभिनंदन करायला पाहिजे. कारण का ज्या गोळी गोष्टी आपल्या मुळातच आपल्याकडून अपेक्षित आहेत त्यासाठी आपल्या मागे एवढे मोठे पारितोषिक करणं, एवढे मोठे पारितोषिक जाहीर करणं, हे म्हणजे अशा पद्धतीचं प्रशासन, अशा पद्धतीचं शासन, शासनाचं तुम्ही पळून पळे खरं म्हणलं तर कौतुक करायला हवं असा मानणाऱ्यापैकी मी आहे. मला माझ्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी, ज्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी मी त्या पदापर्यंत पोचलो ते जबाबदाऱ्या तुम्ही पूर्ण करा, पारदर्शक कारभार करा, लोकांची सेवा करा, ह्यासाठी शासन तुम्हाला इन्सेंटिव्ह आणि तुम्हाला प्रोत्साहन आणि पारितोषिक देत आहे. असं प्रशासन, असं शासन महाराष्ट्रामध्ये आहे. ह्या बाबतीमध्ये खरंच आपण सगळ्या जणांनी कौतुक करायला हवं. सगळ्यांना पटलं नाही वाटतं मी काय बोललो ते, किंवा काही लोकांना कळलं असेल मी काय बोलतोय. जेठे साहेब बरोबर आहे ना? आज मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, मी तीन वेळा आमदार म्हणून आहे, लोकप्रतिनिधी आहे. मी जेव्हा ह्या निवडणूक लढायची ठरवली तर मनात निश्चय केला. स्वतः एम बी ए मी शिकले, मी बाहेरगावून शिकून शिक्षण घेऊन एम बी ए करून या देशात आलो. व्यवसाय आणि ह्या गोष्टी करायचं ठरवलं, राजकारणामध्ये येण्याचं ठरवलं आणि आज तुमच्यासमोर कॅबिनेट मंत्री आणि पालकमंत्री म्हणून तुमच्याशी बोलतो. पण ज्या ज्या पदावर गेलो ते पद ते पद स्वीकारत असताना सन्मान्य राणे साहेबांनी जे काही शब्द मला सांगितले, जे काही संस्कार माझ्यावर टाकले, कारभार, पद हे कोण तुझ्या नावापुरतं किंवा मिरवण्यापुरतं तुम्ही वा-, तू वापरू नकोस, असा कारभार करायला पाहिजे, असं नाव कमवलं पाहिजे. जेव्हा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्रीची यादी जेव्हा कोण वाचायला उभं राहील तेव्हा नितेश तुझ्या नावाच्या पुढे दोन मिनिटं थांबलं पाहिजे, असा कारभार तुझ्या माध्यमातून आम्हाला अपेक्षित आहे.
मग त्यासाठी खेबुडकरजी मला कुठले इन्सेंटिव्ह आतापर्यंत मिळालं नाही. आता ह्यांना पाच कोटी तर म्हणजे पालकमंत्रीला किमान पंचवीस कोटी तरी पाहिजे की बाबा ह्या ह्या तू पदावर बसल्यानंतर असा असा कारभार असला पाहिजे, ह्या या गोष्टी बंद झाल्या पाहिजेत, पारदर्शक प्रशासन असलं पाहिजे, ते करा आणि तुम्ही एवढे एवढे मिळवा. असं असतं तर बाबा हे धमाल झाली असती. पण तरीही प्रशासन म्हणून, शासन म्हणून या मागचा विचार आणि ध्येय तुम्ही प्रत्येकाने ओळखलं पाहिजे आणि ते मनात आणि निश्चय करून तुम्ही इथून सभागृहाच्या बाहेर किंवा आपल्या आपल्या गावाकडे आणि पदावर जाऊन बसलं पाहिजे. ज्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आमचे आदरणीय फडणवीस साहेब काम करताय, ज्या पदावर ते बसले आहेत त्या पदाला, त्या पदाच्या माध्यमातून माझ्या महाराष्ट्र राज्याचा विकास झाला पाहिजे, ग्रामीण भागाचा विकास झाला पाहिजे, गावागावात किंवा शेवटच्या व्यक्तीपर्यंत तो विकास पोचला पाहिजे, ही भावना त्यांच्या मनामध्ये आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी मी कुठल्याही टोकावर जाईन, कितीही प्रोत्साहन देईन, हेच ते त्यांच्या ह्या कार्यपद्धतीतून परत परत दाखवून देत आहेत. आम्हा आम्ही जेव्हा मंत्रिपद म्हणून मंत्रा मंत्रिपद स्वीकारलं आणि जेव्हा कॅबिनेटमध्ये गेलो पहिल्यांदा, तेव्हा लगेच आम्हाला शंभर दिवसाचा कार्यक्रम दिला. शंभर दिवसामध्ये आमचे मंत्रालय असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल, सगळ्या गोष्टीला त्यांनी आपले मार्क दिले आणि अक्षरशः महाराष्ट्राच्या प्रशासनाला त्यांनी ढवळून काढलं आणि आम्हा लोकांना स्पर्धात्मक माध्यमातून आपला आपला कारभार आणि आपलं आपलं डिपार्टमेंट सुधारायला त्यांनी लावलं, सुधारण्याच्या त्यांनी त्या निमित्ताने त्या मार्गावर घेऊन गेले. नंतर शंभर दिवसाचा कार्यक्रमाचा झाला, मला आठवतो एक मेला जेव्हा ते पारितोषिक जाहीर झालं, आपण सगळे ए आय सिंधुदुर्गच्या कार्यक्रमासाठी एकत्र होतो. माझ्या बंदर खात्याला जेव्हा एक ते पाच क्रमांकामध्ये मिळालं तेव्हा मला फार आनंद वाटला, अरे वा, माझं नाव पहिल्या पाचमध्ये आलं. पण ती जी भावना जी निर्माण करण्याच्या मागचं ते त्यांचं कारण होतं की त्या पहिल्या शंभर दिवसामध्ये आमच्या या त्या मंत्रालयाकडच्या माध्यमातून किंवा आमच्या त्या मंत्रालयामध्ये पारदर्शक प्रशासन, चांगल्यातले चांगले निर्णय, क्रांतिकारी निर्णय विविध पद्धतीने ज्या ज्या चुका आतापर्यंत झालेल्या होत्या त्या चुका सुधारण्यासाठी आणि काहीतरी वेगळं करून दाखवण्यासाठी आणि ज्या ज्या लोकांनी ते केलं त्यांना शंभर दिवसाच्या मुळे त्यांना पारितोषिक दिलं. आणि मग त्या क्षणाला बाकी ज्यांना ज्यांना ते पारितोषिक मिळालं नाही, पहिले पाचमध्ये आले नाही, ते अन्य मंत्रालय आता दीडशे दिवसाच्या कार्यक्रमाच्या मध्ये काम कामाला लागलेलं आहे. आणि आमच्यासारखे लोक ज्यांना पहिल्या पाचमध्ये मिळालं, आम्हालाही वाटलं की पहिल्या पाचमध्ये आलो ना, चला आता पहिल्या तीनमध्ये आणण्यासाठी मी आणि माझं मंत्रालय आता काम करत आहे. ही भावना, स्पर्धात्मक पद्धतीने भावना आपल्या माध्यमातून निर्माण करून आपलं प्रशासन, आपलं डिपार्टमेंट, आपलं गाव, आपली ग्रामपंचायत त्याच्यामध्ये बदल आपण कसा आणू शकतो, नवीन नवीन प्रयोग कसे करू शकतो, आपल्या प्रशासनाच्या माध्यमातून होणाऱ्या चुका ते कसा सुधारू शकतो, ह्यासाठी हे सगळे शासनाच्या माध्यमातून आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून होणारे प्रयत्न आहेत. तुम्ही फक्त एक शांत पद्धतीने हातात असलेले जे काही निकष, जे काही तुम्हाला ह्या सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबरपर्यंत सांगितलेलं आहे त्याच्याकडे व्यवस्थित निहाळा, वाचा, अभ्यास करा. त्या प्रत्येक गोष्टीला अगर तुम्ही प्रामाणिक पद्धतीने पूर्ण करू शकलात तर विचार करा तुमच्या गावामध्ये कसं वातावरण असेल, किती किती बदल घडेल, काय काय होऊ शकेल. जे तुम्हाला अशक्य वाटत होतं ते तुम्ही, आम्ही त्या पदापर्यंत, त्या स्थानापर्यंत किंवा आम्हाला ते पारितोषिक मिळालं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून तुम्ही त्या दिशेने पळाल आणि त्या निमित्ताने गावामध्ये काय काय बदल आणू शकाल ह्याबद्दल फक्त तुम्ही विचार करा. पण ह्यामध्ये मी तुम्हाला प्रामाणिक सांगतो, तुमची इच्छाशक्ती सर्वात महत्त्वाची. प्रोत्साहन किती आम्ही द्यायला प्रयत्न करू, पण तुम्ही खरंच इच्छाशक्ती निर्माण करा की नाही मला हे करणार आणि मी कुठल्याही पद्धतीने ते पारितोषिक मिळवणार. मी तुम्हाला बोलतो काही शक अशक्य नाही, काहीच अशक्य नाही. आता तुम्ही एम टू एम फेरी बोटच्या बद्दल ऐकलं असेल, आमचे पत्रकार मित्र दाखवत आहेत. मी इथून ते मांडवा टू म्हणजे भाऊचा धक्का तू रत्नागिरी, भाऊचा धक्का तू विजयदुर्ग आम्ही सुरू केलं. दोन हजार अठराला जेव्हा आदरणीय मुख्यमंत्री ह्या राज्याचे त्यांच्याकडे बंदर खातं पण होतं, तेव्हाही ती संकल्पना त्यांनी मांडली. त्या वर्षापासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत आत्तापर्यंत त्या प्रकल्पाबद्दल काहीच झालेलं नव्हतं. मी जेव्हा मंत्रालय स्वीकारलं, मी त्याची माहिती केली की बाबा कुठले कुठले प्रकल्प आणले, तर म्हणजे त्याच्यामध्ये ते प्रकल्प, तो एम टू एम फेरीचा प्रकल्प दिसला.
मग मी माझ्या अधिकाऱ्यांना विचारलं, का मी नेमकं रेंगाळले की नाही साहेब, अशा अशा परवानग्या आले नाहीत, अशा अशा प्रॉब्लेम आहे. मला ठीक आहे, आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये पुढच्या सहा सात महिन्यामध्ये गणपतीच्या अवतीभोवती हा प्रकल्प सुरू करायचा, काय करायचं ते सांगा आणि जे काय गोष्टी आपण पूर्ण करायच्या. मी त्या दिशेने त्या इच्छाशक्ती ठेवून चाललो. मी तुम्हाला सांगतो, ह्या गेल्या नऊ महिन्यामध्ये मी एकशे सत्तेचाळीस परवानग्या केंद्राने राज्य सरकारच्या मिळवल्या आणि ती बोट आता सुरू करण्याच्या मार्गावर. सांगण्याचा प्रयत्न एवढाच आहे, अशक्य काहीच नाही. तुम्ही इच्छाशक्ती मनामध्ये आणा. असे असंख्य ग्रामपंचायती जे मला समोर दिसतायत, सरपंच मला समोर दिसतायत, ग्रामीण भागामध्ये, दुर्गम भागामध्ये त्यांचं गाव आहे, पण मला माझ्या गावामध्ये काहीतरी बदल घडवायचा आहे ह्यासाठी दिवस रात्र प्रयत्न करतात. लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या मागे फिरतात, आमच्याकडून कामं काढून घेतात, आमच्याकडे निधी मिळवतात आणि मग त्या त्यावेळी आपल्या गावाला तो पुरस्कार मिळवून देतात. <clears throat> मला वाटतं ही भावना तुमच्यामध्ये सातत्याने निर्माण झाली पाहिजे. नाहीतर सतरा सप्टेंबर टू एकतीस डिसेंबर कार्यक्रम संपला असं समजायचं नाही. ती भावना तुमच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. नाहीतर एकदा पारितोषिक मिळालं मग आपलं सगळं दुकान बंद, पहिल्यासारखंच आयुष्य, असंही कृपया करू नका. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये असंख्य विविध ग्रामपंचायती आहेत. एवढं सुंदर काम चाललंय, एवढं विकासात्मक काम चाललंय, एवढं आधुनिक पद्धतीने ते आपला कारभार करतायत, खरंच थक्क राहण्यासारखं आहे. खेबुडकरजींचं, आमच्या जिल्हा परिषद सीओंचं आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांचं मी ह्या निमित्ताने खरंच मनापासून मी कौतुक करेन, त्यांचं अभिनंदन करेन. मी ए आय सिंधुदुर्गाची संकल्पना मांडली, आम्ही तो प्रवास सुरू केला, पण ती संकल्पना मांडल्यानंतर खऱ्या अर्थाने त्या मार्गावर कोण प्रामाणिक पद्धतीने आणि प्रभावी पद्धतीने कोण चालत असेल तर आमचे खेबुडकरजी आणि त्यांचे सगळेच सहकारी, मनापासून त्यांचं अभिनंदन करेन. आणि मग हे त्यांना तुम्ही कधीतरी त्यांचा अनुभव घ्या. ए आयच्या माध्यमातून, कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून आज त्यांच्या कारभारामध्ये किती फरक पडतोय, तुम्ही खरंच त्या लोकांना कधीतरी वैयक्तिक विचारा. सरपंचांनी, काही सरपंचांनी मला वाटतं कलमठ असो, काही काही सरपंचांनी ए आयचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये आता सुरू केलाय, त्यांना फरक दिसतोय. पण तुम्ही त्याच्यामध्ये फरक विचारा. जे काही दोनशे पानं वाचण्यासाठी जे दहा दहा पंधरा पंधरा दिवस कधी कधी वाट लागत होते, ते त्या संबंधित टेबलावर बसलेल्या अधिकाऱ्याला किमान अकरा ते बारा मिनिटांमध्ये तो वाचून मोकळा होतोय आणि दुसऱ्या कामाकडे जातोय. म्हणून या सगळ्या पद्धतीची साधनं आता तुमच्यासाठी उपलब्ध आहे.
तुम्ही सगळे प्रयोग करू शकता, काहीच अशक्य नाही. मी तुम्हाला सांगतो, मी केबुडकरजींना सांगत होतो की ह्यांना आणि इंजिनिअरिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांना जे विविध पद्धतीचे प्रयोग करतात, नवीन काही ना काहीतरी घडवतात, त्यांना कुठे ना कुठेतरी आपण जाऊन करत भेटलं पाहिजे. मुलं आपल्याकडे फार शार्प आहेत, टॅलेंटेड आहेत. तुम्ही कधी त्यांना जाऊन विचारलं की बाबा हल्ली ग्रामपंचायत किंवा ग्रामविकासच्या बाबतीमध्ये काही नवीन आणलंय का तुम्ही, कचऱ्याच्या बाबतीमध्ये, विजेच्या बाबतीमध्ये, सोलारच्या काय, ते लगेच तुम्हाला काही काही लोक एवढं पुढे जाऊन त्यांनी काय काय नवीन आविष्कार दाखव केले आहेत, त्यांच्यापर्यंत फक्त तुम्ही पोचलात असं कमी पैशामध्ये तुमच्या गावातले असंख्य विषय सुटतील. म्हणून ह्या सगळ्या बाबतीमध्ये तुम्ही ह्या अभियानामध्ये भाग घेत असताना या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझी तुमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे, कारण ह्या ह्या अभियान जेव्हा पूर्ण होईल आणि गावागावामध्ये असलेलं वातावरण तुम्ही ज्या स्पर्धात्मक पद्धतीने या सतरा सप्टेंबरपासून जो तुमचा प्रवास सुरू कराल तो प्रवास आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे, एवढं मी तुम्हाला आवर्जून सांगेन. आणि त्या प्रवासामध्ये आज फक्त अभियानामध्ये आम्ही फक्त व्यासपीठावर बसून भाषणं करण्यापुरतं नाही आहे. तुमच्या ह्या पूर्ण सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबरच्या प्रवासामध्ये पालकमंत्री म्हणून, कलेक्टर म्हणून, जिल्हा परिषद सी ओ म्हणून, जे जे माझ्या डिपार्ट जे जे आमच्या खात्याचे प्रमुख आहे, जिथे जिथे तुम्हाला अडचण असेल, जिथे जिथे तुम्ही काहीतरी वेगळं करत असाल, तुम्हाला त्याच्यामध्ये निधीची कमतरता असेल, माझ्याकडे या, निधी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी माझी असेल, हेही मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो. पण काहीतरी नवीन करा, तेच तेच करण्याचा हट्ट करू नका. आणि मग त्याच्यामध्ये मी तुमच्याच पक्षाचा आहे असं बिलकुल सांगू नका, निधी भेटणारच नाही, असे उगाच लाड करणार नाही. काहीतरी वेगळं करत असाल ज्याच्यामुळे गावामध्ये राहण्याच्या लोकांचं दरडोई उत्पन्न वाढत असेल, गावाचा विकास होत असेल, माझ्या जिल्ह्याच्या विकासामध्ये हातभार लागत असेल, तर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी नक्की तुमच्या मागे उभा आहे, हाही विश्वास तुम्हाला या व्यासपीठाच्या माध्यमातून मी देतो. म्हणून ह्या पूर्ण अभियानाच्या माध्यमातून जो काय प्रयत्न आमच्या शासनाचा आहे ग्रामविकास, आता याच्यामध्ये एक मोबाईल टॉवरचा पण विषय आपण उल्लेख केलेला आहे. आता त्या बाबतीमध्ये केबुडकरजी आपल्याला ह्यांना त्या मदत ती उपलब्ध करून द्यायला लागेल, कारण का आता त्यांच्या इकडे मोबाईल टॉवर नसेल तर त्यांनी tower B S N L असो, जिओ असो, या सगळ्या बाबतीत ह्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या बरोबर जे जे बी डी ओ आहेत, जे जे त्या त्या तालुकानिहाय सरपंचांच्या संपर्कात आहेत, त्यांनी ह्या पूर्ण अभियानाच्या अंतर्गत बी एस एन एल असो, जिओ असो, वोडाफोन, जे जे काय आपल्याकडे नेटवर्क ऑपरेटर आहेत त्या सगळ्या जणांचे जे प्रमुख अधिकारी आहेत, तालुका न्यायाचे अधिकारी आहेत, त्यांना संपर्कात ठेवून आपल्या इथे उपलब्ध करायला पाहिजे. नाही तर ह्यांना उद्या टावर ह्यांच्या भागात गरज आहे, त्याच्यामुळे त्यांचं निकष लागत असेल, टावर आणणार कुठे हाही काय आमच्या सरपंचासमोर प्रश्न आहे. नेटवर्क कसा सुरू करणार, असंख्य लोक आम्हाला संपर्क करतात, म्हणून त्याही बाबतीमध्ये आपली कशी मदत ह्या लोकांना मिळेल ह्यावर पण आपण त्या पद्धतीची यंत्रणा करायला पाहिजे. आपल्याला पाहिजे तर आपण ह्या बाबतीमध्ये जिल्हा परिषदेमध्ये आपण एक वॉर रूम तयार करू. ह्यांना काही अडचण येत असतील, कुठेही अडखळे येत असतील, ह्याच्याबद्दल काय माहिती द्यायची असेल तर आपण वॉर रूमच्या माध्यमातून ह्यांना मदत करू शकू. जेणेकरून आता तुम्ही शब्द घेतलाय, आपण पहिल्या पाच कोटी मिळवणार, सगळ्यांनी हात वरती केलं. प्रवास अवघड आहे, पण त्याच्या प्रवासामध्ये तुम्ही एकटे नाही आहात हे सांगण्यासाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी जी मदत लागेल त्यासाठी आम्ही तुमच्याबरोबर उभे आहोत. आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा सन्मान्य राणे साहेबांनी नेहमी एक क्रमांकावर, आम्ही दोनवर कधी तडजोड केलेली नाही, नेहमी आपला आवडता नंबर एक. आणि म्हणून त्या ह्या पूर्ण अभियानामध्ये जेव्हा पारितोषिक पारितोषिक दिवसा देण्याचे दिवस येतील किंवा तारीख ठरेल तेव्हा आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा एक क्रमांकावरच असला पाहिजे आणि त्यासाठी लागणाऱ्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्या मागे उभं करण्याची जबाबदारी हा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, प्रशासनाचा प्रमुख म्हणून माझी असेल, जिल्हाधिकारी असेल आणि सगळ्यांची जबाबदारी असेल. म्हणून परत एकदा ह्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान राज्याच्या निमित्ताने मी माझ्या आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींचा मनापासून मी त्यांचे आभार मानेन, त्यांचं कौतुक करेन की आम्हाला ज्या पद्धतीने आपल्या ह्या महाराष्ट्र राज्याला एक प्रगतशील राज्य बनवण्यासाठी ते जे जे प्रयत्न करतायत, जे जे प्रयोग करतायत, जे जे अभियान सुरू करतायत, त्यामुळे नक्कीच आपल्या महाराष्ट्र हा नेहमी एक क्रमांकावर राहील आणि आपल्या सगळ्या गावागावापर्यंत, गावातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत तो विकास पोचेल असा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. परत एकदा आमच्या जिल्हा आमच्या जिल्हा परिषदेच्या प्रशासनाचं आणि सगळे ज्यांनी ज्यांनी ह्या पूर्ण कार्यक्रमामध्ये मेहनत घेतली त्या सगळ्या जणांचं मी मनापासून अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.